तर काय, आम्ही चाललोय बघा सगळे आता ही चिल्लर पार्टी घेऊन बनाळीला. आज रविवार सुट्टी म्हणलं एक राऊंड मारून येऊया जाऊन शेतात सगळ्या. तर ही चिल्लर गँग आज सगळी आली आहे बघा, फक्त रिया आली नाही. रिया आली, आर्या आली. आज पहिल्यांदा आमच्या बनवलेल्या यायला बरं का मुली. रिया, कुठं जायचंय? शेगावला. शेगावला कशाला? बनाळीला जायचं.
मनाली नाही का बनाळी?
मनाली नाही बाई, बनाळी.
बनाळी.
सगळं मग काय म्हणलं आपण? काय म्हणलं ग? A God, a God cook, a God cook, good cook good. म्हणा.
ए गॉड कुक कुक.
हा? हा. म्हण ग. A God cook good cook cook. Cook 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 cook.
त्याला त्याचं नाव सांगायचं, इंग्लिश मध्ये नाव त्याचं, त्या चॉकलेट माझ्या हातात आहे. No chocolate.
ए कुठं? तर मैत्रिणींनो, चला आता आपण आलोय बनाळीला आमच्या जुन्या घरी. हे बघू शकता तुम्ही, आमचं जुनं घर आहे बरं का. इकडं दोन रूम आहेत, आणखीन इकडं पण दोन रूम आहेत. या आल्या आल्या कुठं ग?
पाणी तर आहे बघ.
नारळ कुठं आहे?
सगळं गळाला.
6, 7, 8 नारळ.
अगं बाई, असं कसं झाड आहे?
ती असंच गळाला काय?
हा.
ती ही झाली की वाळवी काय झाली ते?
नारळ बघा तुम्ही फ्रेंड्स, किती लागलेत. इकडं बघ किती लागलेत. का?
मला नको वाटाले आता.
आम्ही गावाकडं असताना ना उन्हाळ्यात की नाही हो का, इथे हे लिंबाच्या झाडाखाली, हे लिंबूचं झाड आहे आमचं. आम्ही इथं लिंबाच्या झाडाखाली मस्त जेवण वगैरे इथंच करायचं आणि इथंच झोपायचं गार. मुलांचे अभ्यास वगैरे आम्ही इथंच घ्यायचो. बघू शकता तुम्ही खाली किती छान आहे इथं लिंबा झाडाखाली.
थोड्या नेहरीकडे जाऊन येऊया.
हां, जाऊ नको बाळा, अंगाला खाज उठते इकडे. जाऊ नकोस, ये इकडं.
हे घराजवळची पट्टी आहे बरं का. असे छोटे छोटे चार पट्टी आहेत, 2 एकर रान आहे यांचं. हे घराजवळचं म्हणजे घराला चिकटूनच आहे इथं पट्टी ही एक. तर असं आहे आमचं गावाकडचं जुनं घर. जुनं घर म्हणजे आमचं घर. आता आहे आम्ही जतमध्ये भाड्यानं, बांधू आम्ही पण नवीन, पण हे आमचं घर आहे बघा. तर हे आमच्या घरासमोरच झाड आहे बरं का कर्जाचं. अगं हळू हळू. हे आमच्या घरासमोरचं कर्जाचं झाड आहे. आम्ही उन्हाळ्यात इथं पण किती दंगा बोलू दे मला. उन्हाळ्यात का नाही आम्ही या झाडाखाली बसून जेवण वगैरे करायचो, इथं पण झोपायचो दिवसभर. आम्ही का नाही 11-12 वाजल्यापासून संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत या झाडाखाली असायचो बघा. हे बघा घरासमोर झाड आहे, तुम्ही बघू शकता. इथं घर आहे आणि हे झाड आहे. आम्ही इथंच दिवसभर बसायचो उन्हाळ्यात. नारळ बघा मुलांनी किती गोळा केलं तिकडं. तर हे आहेत बघा 4 खोल्या. इकडे एक खोली आहे आणि इथं एक खोली आहे, आणखीन इकडे एक खोली आहे, ही एक खोली आहे, परत हे. तर इकडं आमच्या जाऊबाई राहत होत्या ह्या 2 खोलीत. ही एक आणि ही एक खोली, 2 खोली आमच्या जाऊबाईच्या होत्या. आणि ही खोली आणखीन इथलं आतलं हे किचन हे माझं होतं. ज्यावेळेस आम्ही इथं राहायचो ना त्यावेळेस हे किचन आणि हे एक हॉल, हे 2 खोल्या माझ्या होत्या, पलीकडचे 2 जाऊबाईच्या होत्या. तर इकडचं बघा हे माझं किचन. एक मिनिट लाईट लावून दाखवते तुम्हाला. आता जास्त येत नाही ना मी, जतला गेल्यापासून येतोय एक दिवसासाठी काहीतरी काम असलं की परत तेवढंच काम करायचं जायचं असं होतंय. थांबणं कधी झालंच नाही आम्ही जतला गेल्यापासून. आता गेल्या वेळेस दसऱ्यामध्ये बघा घर सगळे मी साफसफाई केली होती, एकदम छान झाळ्या बिळ्या काढल्या होत्या, स्वच्छ पुसलं होतं. पण त्यानंतर काही येणं झालं नाही आम्हाला, त्यामुळे घर जरा घाण झालं आहे. बघू आता एखाद्या दिवशी रविवारी शनिवारी येऊन मुक्काम करून जरा घर स्वच्छ केलं पाहिजे ना, शेवटी आपलं घर आहे म्हणलं स्वच्छ तर केलं पाहिजे. ते बघा पाल वगैरे. लहानच घर आहे आमचं एक, सॉरी बनाळीतलं, पण राहायला भारी वाटायचं आम्हाला इकडं पण. आता आम्ही जतला का गेलो, कशासाठी गेलो त्याचा टूर पण देईन मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये. तर इकडे बघा अजून काय काय बरंच सामान मी इकडे ठेवली होती. थोडं सामान मी घेऊन गेले, पूर्ण काही नेलं नाही. अजून भांडी वगैरे भरपूर आहे तिकडं. आणि इथं माझा देवारा होता.
हे आमचं एवढंच घर.
आर्या ये आमचं घर बघायला.
तर इकडं देवारा होता आणि इथंच आम्ही पाणी तापवायचो याच्यामध्ये हीटरवर. आणखीन इथं ह्या साईडला बघा आमचं बेड होता, इथं बेडरूममधलं बेड इथं होतं आमचं.
इथं आम्ही घर बनवायचं साड्यानं.
आणि असं आहे बघा आमचं हे बेड किचन छोटंसं. इथं आमचं भांड्याचं रॅक वगैरे ह्या साईडला ह्या भिंतीला होतं. इथं मी छोटे छोटे ती कंटेनर ठेवायचे. आणखीन हे हॉल बघा आमचं छोटंसं. इथं पण आमची TV मोठीच आहे बरं का.
त्याला काय
आता जतमध्ये आम्ही याच्यापेक्षा TV मोठी घेतली, पण त्यावेळेस आम्ही इथं असताना ही TV आमच्यासाठी खूप मोठी वाटायची. ही पण किती 50 इंची आहे बरं का.
प्रिया, मी तुला आणलं तेवढं बरं, नाही मध्ये बसून आल्या.
सॅमसंगची TV आहे. आणि हे एक बेड आहे, इथं आमच्या सासूबाई झोपते. सासूबाई आमच्या बहुतेक खाली मळ्यात गेलेत वाटतं, त्या इथं झोपतात बघा. खिडकी उघड बाळा, ती उघड खिडकी ती.
मम्मी, आज एसी लावले बघ.
आर्या, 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 ए आर्या,
तुला खाऊ ग कर थांबूया. चल की खाऊया रे. बस काकू तुला.
कसं आहे?
आमचे सासरे आहेत बरं का,
इकडं आव.
ते नाही येत आता, एक्सपायर झालेत. पाणी प्यायचं जा काकीच्या घरी जा, पलीकडे जा.
काकी, पाणी पाहिजे.
तर असं आहे हे माझ्या दोन खोल्यांचं सफर. छोट्या आहेत पण खोल्या एकदम. इथं पण राहताना आम्ही आनंदीच होतो, एकदम छानच वाटायचं इथं पण. काही कारणासाठी जावं लागलं आम्हाला जतला राहायला.
ते बांध दिसते, बांध. पलीकडे जायचं आम्ही.
इकडे बघा आता हो आमच्या गाडी धुणार आहेत. इकडे इंजिन आहे ना STP, तिकडे जतमध्ये पण धुतोय आम्ही, फक्त पाईपानं आपलं बादलीत पाणी घ्यायचं, धुवायचं, स्वच्छ होत नव्हतं ना. तर बघा इकडं ते इंजन आणि STP आहे इकडं, ते जोडून मग गाडी धुवायचं. एकदम आपलं वॉशिंग सेंटरला गाडी घेऊन जात नाही धुवायला, तेवढं स्वच्छ होते गाडी. दाखवते तुम्हाला चालू केल्यावर आता. बंद झालं की? बंद झालं म्हणून सांगा काकाला, काका सांग बंद झालं म्हणून. रिया देखो यहाँ क्या है. अरे थांबा थांबा थांबा, अगं येडे सोड, गाडी जाते पाणी.
काय करते? गाडी काढ. हात घालू नका. तुटते तुटते, कोण सांगते मी तुटते.
ए गाडीला फक्त बरं का, इंजिनला पाणी मारत नाही इकडं,
फुल तुटते आर्या, फुल तुटते.
गाडीला तेवढं. तर बघा आमची गाडी, सॉरी गाडी धुवायची सिस्टीम बघू शकता तुम्ही.
पोरगी बारकी आहेस का खेळायची?
तर बघा इकडं गाडी धुवायची सिस्टीम आमची किती छान आहे.
गपकी, वरडू नकोस की.
घरातल्या घरात, म्हणजे वॉशिंग सेंटरला जायचं नाही.
आर्या, ती उगा मध्यामध्ये वरडा.
ए सगळीकडे पाणी मारा, चाकाला मारा खाली चाकाला.
पाण्या पाण्या मी रे तुझं.
ए परतू पण जरा पुढे या इकडं, दोघं या इकडे, या इकडे इकडे.
बघा किती खूबसूरत आहे.
ही दोघं प्रथमेश आणि प्रणव आमच्या समोरचे खास म्हणजे जिगरी दोस्त बरं का बनाळीतले हे दोघं. आम्ही जतला गेल्यावर कमीत कमी महिना 2 महिने ह्यांना पण करमत नव्हतं, समर्थला पण करमत नव्हतं. पण आता काय दोघं एकमेकाला, तिघं एकमेकाला विसरून आहेत. आहे का नाही विसरून? होय म्हणतेस होय.
काय म्हणलं?
चांगला बघितलं घरला आलतं हे.
समर्थ आणि प्रणव एकाच क्लासमध्ये आहेत. प्रथमेश फक्त एका वर्षांनी मोठा आहे बघा. हे दोस्त पण आहेत आणि आम्ही भावकी आहे बरं का.
ही पहिलीला आहे, ही दुसरीला आणि ही तिसरीला आहे. हे बघा किती सुंदर असं एक फुल तोडून आणलं मी.
शाळेला जाते थोडं.
आणलेस का फुल तोडून तू लगेच?
मी फक्त विचारलं.
ओ पप्पा, त्यांना येत नाही अजून पण मला.
हा जातो घ्या.
ओ काका,
चिदंबरांचं स्तोत्र आम्ही लिहिलेलं बघा इकडं. चिदंबर नमस्ते तू चिंतितार्थ प्रदायिने औदुंबर सदावर्त चिदंबर नमोस्तुते. त्याला गाडीला पाणी वतूया, पाणी वतावं लागते बरं का इकडं. पाणी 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 आहे अजून. तर या बघा समोरच्या काकी आणि माझ्या जाऊबाई आहेत. इकडे यावं जरा, काय दिसेना.
आमचे खाको आहे,
काय तर सांगा लागली.
सांग काकू आहेत म्हणून आमच्या.
आमचे खाको आहे,
हा आमच्या काकू आहेत, काकी आमच्या आहेत.
काकू आहे.
आमचे
या आमच्या आहेत बघा जाऊबाई.
जाऊ बाई.
<laughs> दिसलं दिसलं. आमचं जाऊबाई म्हणते मी दिसतोय काय, तर समोरून दाखवले बघा दिसतंय म्हणून. कानाचं का बरं काढलाय?
कानात पडलंय.
तर बघा इकडं अगोदर गाडी शॅम्पूच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. एका बादलीमध्ये शॅम्पूचं पाणी केलं होतं इकडं. आणि मग ती गाडी स्वच्छ शॅम्पूच्या पाण्याने धुतल्यानंतर मग बघा स्वच्छ पाण्याने एकदा धुवायचं. आता गाडी धुवायला काय माणसं कमी नाहीत बरं का आमच्यात बघा. <laughs> आता ह्या बादलीमध्ये स्वच्छ पाणी आहे इकडं. मुलांची मज्जा मस्ती बघा गावाकडं आल्यावर. काय आणलंस काय आहे? मला मला कुरकुर नाही का, चुरचुरे मला. हा छान. तिथं काय चालू आहे इकडं बघा.
मला नारळ प्यायचा आहे, मला नारळ प्यायचा आहे,
हा नारळाचं पाणी का नारळ प्यायचं?
नारळाचं पाणी प्यायचं आहे.
हो का?
ते खावा खावा गाई खावा.
काय
शेंगदाणा.
The language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
The dawn paints gold on the mountains crest.
तर बघा इकडे मुलांचं काय चालू आहे. नारळ काढले झाडातून आणि नारळाचं पाणी बघा, तांब्या भरून निघलं का नाही?
पाणी काढायचं.
अर्धा तांब्या निघलं. छान, सगळ्यांनी प्या घोट घोट पाणी बर का.
ई बघा, मी काकीला जेवण बनवलं.
मला जेवण बनवलंच काय आहे ते?
पी थोडं तू पी, तू पी. नारळ आणि साखर खायचं.
काय आहे? गरजेचं बी आहे करंजाच्या झाडाचं बी काढून त्याच्या काकीला जेवण चार तू.
रंग्या झाडाचं जेवण
हो बाई, चारणार आहे मला खरंच.
काय जाऊ
सगळ्यांनी प्या घोट घोट भर. हा, तू पिलीस का?
नाही, मी लास्ट.
इथलं फुटले नाही तू.
मी अजून एक फोन.
इकडे दे, इकडे दे.
मम्मी, तू पी घे.
थांब की.
येतो येतो लगेच 2च मिनिटात.
बघा इकडे नारळाचं पाणी गोड गोड, खूप गोड आहे बरं का.
नाही सन्ने, ही पुढं काय निघाला आले पाणी सगळं.
आता ते पण फोडा, ते पण फोडा. आणि रियाला, हरिया पिलीस का तू पाणी?
इकडे दे सगळ्याला.
पाणी पिली का गोड पाणी? तुझं बरं आहे आपलं, बघते मला दे की.
नारळ लय आवडते ते पण आता आता बनलेला.
दाखव की जरा, असं दाखव.
बघा बघा बघा, असला नारळ.
किती छान आहे बघा इकडे कोवळं खोबरं.
अय, आम्ही ह्या झाडामुळे 30 रुपये घ्यायचे मला.
ते फोड, ते व्यवस्थित फोडून काढ सगळं खोबरं.
फोडून देतो.
काय मी काय
अगं लागल लोक फोडशील कोण असतं. इकडे फोड, इथं फोड, इथं मध्ये इथं फोड. हा फोड इथं.
लय मस्त लागतंय. मला थोडं
आहे तर का त्यात काय
मला हे आवडतंय असलं आवडतंय.
बघू.
मला का? ए, जा, जा.
बघा गाईस कवळं खोबरं.
पाहिजे. मला खूप आवडतंय हे खोबरं असलं.
खा.
धर की, मी देतोय तुला काढून. मला दे की थोडा.
ए, तू थोडं घे आणि मला दे.
मग थोडं काय मला.
ए, मला दे खाऊन. तू पे घे, ती खोबरं पाहिजे.
बघा इकडे मुलांची दंगा मस्ती, खोबरं खायचं काय, पाणी प्यायचं काय, जोर आहे बघा यांचं.
ए, तुझं सोडा लय उशीर लागतोय बाई.
सिटीमध्ये राहून काय एन्जॉय करायला येत नाही, पण मळ्यात राहिलं ना रोज एक आपल्याला कॉन्टेंट नक्की भेटणार.
हेल्मेट यायची बॉडी. काय चाललंय साखर
पण काय करायचं, जावं लागतंय आपल्याला परत राहिलं जसं.
पाटील पाटील तुम्हाला साखर पाटील.
थंड झालं, पाऊस कोसळून कोसळून शांत झालं, एवढं आवाज. अरे वा. अगं डान्सर काय स्टेज सोडून असं पळायचं असते काय? स्टेज राहिलं बाजूला आणि तू इकडं पळतेस वय.
त्या म्हाताऱ्या डोसक्याला पाणी आहे सांगून संध्याकाळी.
बघा इकडे यांचा व्हिडिओ चालू आहे पुढं.
तुला खायचं.
चांदीचा गोळा तुला खेळायला देते.
काय
बघा, डान्स करायला लागले तिथं.
खायला देते.
कंबर मोडून घ्यायचं त्या दिवशी.
तुला देते.
कुठलं उडी काय माहिती आहे का?
आणि पाण्यावर.
बघ, इथलं तिथं पण काय नाही. मध्ये होतं. त्या दिवशी खाट मीच घातली.
इथं बांध फोडलाय, बांध बारीकच आहे शेवटी.
मग परवा दिवशी तू बाबा ट्रॅक्टर आलतो भाऊ.
They flow down,
जिथलं ते पाक खालीपर्यंत पुढचं पाक वर.
and their songs
बाहेर पण
तर हे बघा आमचं शेत.
entwine with the trees that stand, knotted in
हे बघा, हे बघा राहुल सेठ.
nature's hand. Each echoing step on the forest
तिथं अर्ध, तिथं अर्ध असं होतले. तिथंच एक एक ढीग जास्त झालाय, ते ढीग इथं पाहिजे होता, तिथं बरोबर मधोमध त्या साईड त्या माता घालून घेणार.
opens a through an ancient door.
तर बघा शेताचं लेवलिंग चालू आहे सध्या. आता ऊस लावायचा आहे.
Yet brimming with sound. In the arms of solitude, I am found. Oh, whispering pines, sing me your tune. Caught in the rhythm, the stars
त्याचं पण काम बघा, 8 दिवसाचं काम चालू आहे त्याचं पण. भरपूर असं रान काढून घेतलंय वड्यात इकडं.
language of rustling leaves. Stories
अरे पकडो, हिंदी वाली लड़की, हिंदी वाली लड़की को पकड़ो.
छान वाटतं नाही का रानात? आर्या, ए पडशील.
एक अर्धा टाकायचं.
मग ह्या पटरे खात नाही काय हे आणि ते?
हा, तिथे एक ट्रॉली होती त्याला होतं. माता शाने घालून म्हणलं, टाकायचं नव्हतं त्याला.
मग
इथं अर्ध, इथं अर्ध, इथं अर्ध, इथं अर्ध, तिथं अर्ध, तिथं अर्ध, तिथं अर्ध, इथं अर्ध असा घाला म्हटलं होतं.
ते ढीग ढीग एका ठिकाणी होतलंय काय?
हा, मग वर कुणीकडे कुणीकडे पण माता करून.
हे जाऊ नका पुढं. हे पोरांना पुढे जाऊ नका. हे बास या इकडं.
The wind hums songs at the break of day, whispering pines, secrets untold.
Carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark.
कसलं भारी हिरवगार आहे बघ की.
The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
मका, गहू.
Oh, whispering pines, sing me your tune,
लावले नाही यायला.
caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
तर मैत्रिणींनो बघू शकता, हे आमच्या चुलत धीराचं घर आहे बघा. हे आमच्या प्लॉटला चिकटूनच आहे. इथं आमच्या पलीकडं आमची शेती आहे. इथं साईडला दिसते बघा हे आंब्याचं झाड, परत हे औदुंबराचं झाड. इथं साईडलाच हे आमच्या धीराचं घर आहे.
Truth as they flow down,
Shakambari निवास म्हणून आहे बघा.
and their songs entwine with the trees that stand,
हां,
चुकलंय बाई त्या जास्त.
knotted in time by nature's hand.
ते काय मग घेऊन आले की महागारी तिथं नीट केलाय म्हणून घेऊन ठेवत असेल.
Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude,
कुठं आहे गबाळ? आहे तर का गबाळ तर कुठे आहे बघा हो, एवढं छान घर बांधलंय. तर आमच्या जाऊबाई म्हणते ते गबाळ आहे म्हणून. कुठं गबाळ आहे काय माहिती आता.
Sing me your tune,
बघा एकटीनं सगळं घर मेंटेन करते बरं का. घरात कोण नाही, मुलगी पण शिकायला बाहेर आहे, मुलगा पण शिकायला बाहेर आहे, पण घर एकटीने मेंटेन किती छान ठेवलंय.
Teach me the language of
इकडं एक बेडरूम आहे. होय होय, ठेवा की जरा. हां, इकडं देवार आहे बघा. हे असं किचन आहे.
लाईट लावू काय?
होय लावा.
माझं काढू नका विचार.
आमच्या जाऊबाईकडे दुर्लक्ष करा, ती आत्ता रानात नाही काम करून आले, ती असं असते शेती म्हणल्यावर. इकडं बघा देवारावर लाईट लावले, किती भारी दिसायला लागले. हे असं देवारा यांनी बांधून घेतलंय बरं का, असं किती छान वाटतंय बघा.
हे सगळं बघितल्यावर कुठं जाऊ वाटत नाही, म्हणजे घरातनं बाहेर जाऊ वाटत नाही. इकडं बेसिन वगैरे केलंय बघा असं. ह्याचं बटन बंद केलंय का हो?
चालू करायला लागतं. कडलचा इकडचा, हा, ते मध्ये बटन दाबा.
हे काय?
Under the boughs where the shadows play, the wind hums songs
हां, हे बघा आरसा कसा आहे यांचा. हे बटन प्रेस केलं की आरशाचे कलर पण चेंज होत बघा.
whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds.
बंद झालं सगळंच.